दिलाय. काय खर्च करावा लागला हो त्यासाठी आम्हाला? आम्ही जपतो. एखाद्या माणसाला हार्ट अटॅक येतो, बायपास करावी लागते. बायपास करायची म्हणजे हृदयाची खराब झालेली रक्तवाहिनी काढायची आणि तिच्या जागी दुसरी रक्तवाहिनी जोडायची. या शस्त्रक्रियेला खर्च येतो 3 लाख रुपये. म्हणजे आमची एक रक्तवाहिनी केवढ्याला पडली? 3 लाख रुपयाला. आमच्या हृदयाजवळ अशा एकूण 1 लाख रक्तवाहिन्या आहेत. एक रक्तवाहिनी 3 लाखाची, तर 1 लाख रक्तवाहिन्याची किंमत किती झाली? दोन डोळे दिलेत आम्हाला. एखादा डोळा बाद होतो, आता नवा डोळा बसवता येतो. एका नव्या डोळ्याची किंमत आहे 15 लाख रुपये. म्हणजे दोन डोळ्याची किंमत झाली 30 लाख रुपये. दोन किडण्या दिल्यात आम्हाला. माणसं नको ते अपेयपान करतात, किडण्या बाद होतात, डायलिसिसवर जातात. डॉक्टर सांगतात किडण्या बदलाव्या लागतील, किडण्या बदलता येतात. एका किडनीची किंमत आहे 40 लाख, म्हणजे दोन किडण्याची किंमत झाली 80 लाख.